उपमुख्यमंत्री अजित पवार हे बारामती दौऱ्यावर आहेत. यावेळी त्यांनी बारामतीतल्या वेगवेगळ्या विकास कामांची पाहणी केली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा बारामती दौरा सुरू आहे. त्यांनी बारामतीतल्या सर्वे नंबर दोनशे वीस इथल्या गृह प्रकल्पाचं भूमिपूजन केलंय. पहाटेच बारामती परिसरातील विविध विकास कामांची पाहणी दौरा सुरू केलाय. विविध विकास कामांचं भूमिपूजन हे अजित पवारांच्या हस्ते पार पडणार आहे. पहाटे सहा वाजल्यापासून विकास कामांची पाहणी सुरू आहे. विकास कामं दर्जेदार आणि वेळेत पूर्ण करण्याचे प्रशासनाला निर्देश देण्यात आलेत. सकाळी सहा वाजल्यापासून त्यांच्या दौऱ्याला सुरुवात झाली आहे.
काढलेली आणि त्याच्यातनं हे घर नऊ लाखापर्यंत गेलं. मला आठवत आहे पूर्वी इंदिरा गांधींच्या काळामध्ये एखादी झोपडी बांधायला पाचशे रुपये फक्त अनुदान होतं, पाचशे रुपये. आता आम्ही वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून ह्या सगळ्या गोष्टी देण्याचा प्रयत्न करतोय. आणि मला तुम्हालाही अमराईकरांना सगळ्यांना सांगायचंय की आता मध्ये मी पीडीसीसी बँकेचं पण सगळं नूतनीकरण करून घेतलं, तिथली घरं वगैरे व्यवस्थित करून घेतली. स्टेडियमचं पण आपलं आता काम आपण हातामध्ये घेतलेलं आहे. आता रोकडे पैसे आले तर बहुतेक स्टेडियमला पण दिले असतील, तर ते मला सगळं वरचं सिलिंग वगैरे, सिलिंग नाही हा, तर त्या पद्धतीनं आपल्याला ते करायचंय. तिथं समोर वसंतराव पवार नाट्यगृह ते आपण अतिशय चांगलं करतोय, तिथंही गाळे चांगले बांधतोय. आपली मुलं ज्या शाळेत जातात तिथं पण मी प्लॅन करायला रोकड्यांना सांगितलेलं आहे, तिथंही आपण चांगल्या पद्धतीनं सुविधा त्या ठिकाणी देतोय. तशा पद्धतीनं साळवे नगरमध्ये देखील आपण पावणे चारशे घराचा, तीनशे पंच्याहत्तर पावणे चारशे घराचा कार्यक्रम हातामध्ये घेतलाय. पण काही प्रमाणात, अरे थांब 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 जरा थांब, त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहती सारखंच आपल्याला तिथं करायचंय, परंतु ती मधली जी गॅप आहे जी आता भरून काढायची त्याच्याबद्दलची अडचण आहे. मी आपल्या सर्व माझ्या अमराईकरांना सांगतो, बाबांनो, तिथं सोलापूरला त्या बिडी कामगारांनी त्यांचे पैसे भरले म्हणून तो प्रोजेक्ट किरण गुजर लवकर झाला. त्यामध्ये सगळं फुकट कसं मिळणार, काही प्रमाणामध्ये त्याची आपण मदत केली पाहिजे. आता मी रोकड्यांना माझ्या बाकीच्या सहकाऱ्यांना सांगितलं की पलीकडे आता एस टी स्टँडच्या समोरचं हे सगळं आपण चांगल्या प्रकारे शॉपिंग खाली काढूया आणि ते गाळे विकून त्याच्यातलं काही पैसे उभे करता येतात का काय तो प्रयत्न आपण करू. परंतु हे फार किचकट काम असतं, जिकिरीचं काम असतं, पण माझ्या लोकांना चांगला फायदा करून दिला पाहिजे. तुम्ही स्वच्छता ठेवा, लहान मुलं घरात असली तर भिंतीवर काय रेगोट्या ओढत बसू नका.
त्याच्यामध्ये कुठेही पचपच थुंकू नका, नाहीतर मग काही हो खरं नाही. मी कधीतरी येऊन बघणार आहे कसं चाललंय, नीट राहतायत का, व्यवस्थित झाडं जगलीत का, स्वच्छता ठेवतायत का. उगीच कुठं तरी वरच्या पाचव्या मजल्यावरून कचरा खाली टाकायचा, तसलं काही करू नका. कधी सनक आली की वरनं पच करून थुंकायचं, तसलं काही करू नका. नाही, मी माझ्या आया बहिणींनो, मी तुमच्या फायदा करता सांगतो. आज मी हे स्वच्छतेला महत्व देतो. देशाचे पंतप्रधान स्वच्छतेला महत्व देतात. आपली बारामती चांगली राहिली पाहिजे, बारामतीमध्ये रोजगार निर्माण झाला पाहिजे. माझ्या मुला मुलींना रोजगार मिळावा म्हणून परवा आपण महारोजगार मेळावा केला, नमो महारोजगार मेळावा, त्याच्यात हजारो मुला मुलींना काम मिळालं. हे कशा करता करतोय मी? काही नुसतं पुढारपण तुमचं करत नाही. रोज बारामतीत आल्यावर सकाळी सहा वाजल्यापासून जी कामाला सुरुवात करतोय ते रात्री उशिरापर्यंत, कारण शेवटी माझ्या लोकांना समाधान मिळालं पाहिजे, माझ्या लोकांचे प्रश्न सुटले पाहिजेत, माझ्या लोकांनाही वाटलं पाहिजे की आमचा लोकप्रतिनिधी आमच्याकरता झटतोय. उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं देखील मी घड्याळाचं चिन्ह घेऊन तुम्हाला उमेदवार देणार आहे. त्या उमेदवाराच्याही पाठीशी असेच आशीर्वाद तुम्ही उभे करा. केंद्राच्या योजना हे आपल्याला मोठ्या प्रमाणात आणायच्या. आज राज्याच्या योजना मी तुम्हाला आणतोय, त्याच्यामध्ये तुझा माझी डिस्टर्ब होतोय, माझं भाषण झाल्यावर काय ओरडायचं ती ओरड. त्याच्यामध्ये राज्याच्या योजना जशा मी आणल्या, जे वेगवेगळ्या पद्धतीच्या इमारती बारामतीत होत आहेत, सुधारणा होत आहेत, प्रशासकीय इमारती होत आहेत, गार्डन करतायत, रेसिस्टंट होत आहे, बरंच काही होत आहे. तशा पद्धतीने पोलीस वसाहत, पोलीस स्टेशन, आता पूर्वीची आपली कचेरी कधीतरी जाऊन बघा काय बदल झालाय. अशा पद्धतीनं आपल्याला खूप काही चांगलं करायचंय. हे चांगलं करत असताना तुमची पण साथ आम्हाला हवी आहे. कुठेही भावनिक होऊ नका. त्याच्यामध्ये आता तुम्हाला मी तुमचं इतकं ऐकतो त्यावेळेस माझंही तुम्हाला आता ऐकावं लागेल. माझाही शब्द तुम्हाला मोडू नये असं मला वाटतं, तो तुमचा अधिकार आहे. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येकाला जो अधिकार दिलाय तो तुम्हालाही दिलाय, मलाही दिलाय. काही जण जाणीवपूर्वक आमचे विरोधक, आता हे सरकार संविधान बदलणार, आता हे सरकार काय घटना बदलणार. मी काल का परवाच सामाजिक न्याय विभागाच्या पुरस्कार दे आम्ही वितरण केलं त्यावेळेस सांगितलं, आया बहिणींनो, बंधूंनो, जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान कोणीच मायाचा लाल बदलू शकत नाही. हे निव्वळ लोकांची दिशाभूल करण्याचं काम चाललंय. आज ऐंशी कोटी लोकांना देशामध्ये मोफत धान्य देण्याचा कार्यक्रम आहे, ऐंशी कोटी. आता प्रत्येकाला एक एक साडी देण्याचा कार्यक्रम आहे.
गरीबातल्या गरीब माणसालाही वाटलं पाहिजे की सरकार माझाही विचार करताय. अशा पद्धतीची कामं आम्ही वेगवेगळ्या विभागाच्या माध्यमातून करतोय. केंद्रात पण आपल्या विचाराचा खासदार गेला तर राज्याचा जो काही निधी आहे तो मी मिळून आणीन, मी त्या ठिकाणी पाठपुरावा करीन. आपला खासदार गेला तर तो तिथं केंद्राचा निधी आणेल आणि अजून आपला कायापालट होईल, अजून आपल्यामध्ये सुधारणा होईल. उद्याच्याला केंद्रामध्ये आपल्या दहापट म्हणजे माझं बजेट जे राज्य सरकारचं आहे ते सहा लाख कोटीच्या पुढे आहे, केंद्राचं बजेट त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं जास्त आहे. आणि त्यामुळं केंद्राच्या योजना, एखादा कारखाना, एखाद्या स्कीम आली तर त्याच्यातनं बारामतीचा खूप विकास होऊ शकतो, बारामती लोकसभा मतदारसंघाचा विकास होऊ शकतो. ही पण बाब आपण लक्षामध्ये घेतली पाहिजे.
Suraj Devkate, star Maharashtra news, Baramati.